नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. काही बाजार समितीमध्ये सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती अमरावती आवक 2229 क्विंटल, कमीत कमी 4450, सरसंद्राई 4500, जास्तीत जास्त दर 4550 रुपये क्विंटल. हिंगोली आवक 500 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्राई 4480, जास्तीत जास्त दर 4661 रुपये क्विंटल. बाजार समिती जालना आवक 1997 क्विंटल, कमीत कमी दर 4100, सरसंद्राई 4600, जास्तीत जास्त दर 4625 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी आवक 434 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंद्राई 4385, जास्तीत जास्त दर चार, तर मित्रांनो जास्तीत जास्त दर 4610 रुपये क्विंटल. यवतमाळ आवक 92 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्राई 4445, जास्तीत जास्त दर 4690 रुपये क्विंटल. बाजार समिती बीड आवक 65 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्राई 4098, जास्तीत जास्त दर 4560 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग आवक 300 क्विंटल, कमीत कमी 4350, सरसंद्राई 4500, जास्तीत जास्त दर 4700 रुपये क्विंटल. बाजार समिती वर्धा आवक 43 क्विंटल, कमीत कमी 4115, सरसंद्राई 4225, जास्तीत जास्त दर 4885 रुपये क्विंटल. चांदूर बाजार आवक 71 क्विंटल, कमीत कमी 4100, तर मित्रांनो कमीत कमी दर 4000, सरसंद्राई 4250, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल.